मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा आजचा दिवस 12वा. मित्रांनो, मागच्या 11 दिवसांमध्ये आपण रोज 5 शब्द पाठ केलेले आहेत. त्याचबरोबर आपण रोज 5 मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये कन्व्हर्ट करून त्याचा अभ्यास केलेला आहे. आजची 5 वाक्ये परत आपण मराठीतील इंग्रजीमध्ये कन्व्हर्ट करूया आणि त्याचा अभ्यास करूया. आणि तत्पूर्वी आपणाला बघायचे आहेत 5 नवीन शब्द. मित्रांनो, कालपासून आपण एक नवीन कॅटेगरीची सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा आपण बॉडी पार्ट्सचे शब्द बघितलेले आहेत आणि आता आपण बघत आहोत फळं म्हणजे फ्रूट्स. काल आपण 5 फ्रूट्स बघितलेले आहेत. या फ्रूट्समधील काही फ्रूट्स तुम्हाला ओळखीचे असतील, पण काही फ्रूट्सना इंग्रजीमध्ये काय म्हणतात याची ओळख तुम्हाला नसणार आहे आणि तेच आपण आजच्या या तासिकेमधून शिकणार आहोत. सुरू करूया आजचे 5 नवीन शब्द. आजचा पहिला शब्द आहे पायनॅपल. त्याचं स्पेलिंग आहे PINEAPPLE. Pineapple असं त्याचं उच्चारण होईल आणि त्याला मराठीमध्ये आपण अननस असं म्हणतो. मराठीमध्ये त्याला अननस म्हणतो आणि अननसाला इंग्रजीमध्ये पायनॅपल असं म्हणतो. त्यानंतर आजचा दुसरा शब्द आहे वॉटरमेलन. त्याचं स्पेलिंग आहे WATERMELON. Watermelon म्हणजे कलिंगड. उन्हाळ्यामध्ये आपण या फळाचा आस्वाद घेतो, कलिंगड त्याला आपण म्हणतो आणि त्याला इंग्रजीमध्ये म्हणूया वॉटरमेलन. आजचा तिसरा शब्द आहे हा मँगो. सर्वांचा आवडता मँगो. त्याचा अर्थ आहे आंबा. त्याचं स्पेलिंग आहे MANGO. Mango म्हणजे आंबा. हा शब्द जवळपास सर्वांना माहीत असेल. त्यानंतर चौथा शब्द आहे फिग. FIG. Fig म्हणजे अंजीर. बघा स्पेलिंगमध्ये फरक आहे. FIG fig म्हणजे अंजीर. बघा हा शब्द नवीन होता ना, सर्वांनी या शब्दाला चांगलं पाठ करायचं आहे. त्यानंतर शेवटचा शब्द आहे स्वीट लाईम. मित्रांनो, SWEETLIME असं त्याचं स्पेलिंग आहे. त्याचं उच्चारण होईल स्वीट लाईम. त्याला आपण मराठीमध्ये मोसंबी म्हणतो. मोसंबीला इंग्रजीमध्ये म्हणूया आपण स्वीट लाईम. तर ही आहेत आजची 5 शब्द: पायनॅपल, वॉटरमेलन, मँगो, फिग आणि स्वीट लाईम. मित्रांनो, ही शब्द लिहा, वाचा, पाठ करा आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी बोलत असताना याचा उपयोग करा. नक्कीच तुमचं इंग्रजी सुधारेल. चला आता बघूया आजच्या दिवसाची 5 मराठीतील वाक्ये ज्यांना आपण इंग्रजीमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. आजचं पहिलं वाक्य आहे, पण मला हे लगेच हवं आहे. But I wanted it right now. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला एखादी वस्तू लगेचच हवी असते किंवा आपली लहान मुलं बऱ्याचदा अशा प्रकारचा हट्ट करत असताना दिसतात. एखादी वस्तू ते मागतात, आपण म्हणतो बाळा उद्या सुट्टी आहे, मी उद्या आणून देईन, पण तेव्हा ते म्हणतात पण मला हे लगेचच हवं आहे. तर त्यावेळेस त्याच वाक्याला आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणणार? But I wanted it right now. याला म्हणायचं but I wanted it right now. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या वाक्यांचा दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच उपयोग करा, जिथं जिथं तुम्हाला आवश्यकता भासेल तिथं तिथं. चला बघूया आजच्या दिवसाचा दुसरा वाक्य. काहीतरी चुकीचं आहे. Something is wrong. इथं काहीतरी चुकतंय किंवा काहीतरी चुकीचं होतंय किंवा काहीतरी चुकीचं आहे, अशा प्रकारे जेव्हा आपल्याला मराठीत म्हणायचं असेल त्यासाठी इंग्रजीचा पर्यायी वाक्य आहे समथिंग is wrong. इथं काहीतरी चुकतंय. एखादा आपण कार्य करत असतो किंवा गणिताचं एखादा उदाहरण आपण सोडवत असतो, पहिली पायरी बरोबर येते, दुसरी पायरी बरोबर येते, तिसरी पायरी चुकते. उत्तरपत्रिकेमधलं उत्तर आणि आपलं उत्तर चुकीचं असतं. त्यावेळेस आपण आन्सर की चेक करतो आणि म्हणतो समथिंग is wrong, म्हणजे काहीतरी चुकतंय. चला पुढे बघूया आजचा तिसरा वाक्य. मी रोज 6ला उठतो. I get up at 6 every day. I get up at 6 o'clock every day. म्हणजेच काय, कुणीतरी तुम्हाला विचारलं किंवा कुणाला तरी तुम्हाला सांगायचंय की मी रोज 6 वाजता सकाळी उठतो, तर त्यासाठी इंग्रजीमध्ये पर्यायी वाक्य असेल I get up at 6 every day, म्हणजेच मी रोज सकाळी 6 वाजता उठतो. त्याच्यानंतर चौथं वाक्य आहे खूप छोटं आणि समजायला खूप सोपं. मी खाल्लं. I ate. बघा, बऱ्याचदा आपल्याला बरेच जण जेवणाचं आमंत्रण देतात किंवा आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि त्यांचं जेवण झालं असेल किंवा जेवण चालू असेल तर ते आपल्याला म्हणतात या जेवण करूया. त्यावेळेस तुम्ही म्हणता मी खाल्लंय किंवा माझं जेवण झालेलं आहे, तर तुम्ही इंग्रजीमध्ये त्याला म्हणणार I ate, मी जेवलं. बऱ्याचदा आपणाला आता शाळेमध्ये असं बऱ्याचदा होतं किंवा तुमच्या कार्यालयात ऑफिसमध्ये असं बऱ्याचदा होतं, तुमचं लंच ब्रेक चालू असतं किंवा ब्रेकफास्ट ब्रेक चालू असतं आणि कोणीतरी येत असतात जेव्हा तुम्ही त्यांना बोलवतात, सर प्लीज या, थोडं जेवण करूया, थोडं खाऊया, ते म्हणतात no thank you, I ate. I ate, I ate म्हणजे मी खाल्लं. याला म्हणायचं I ate, eight म्हणजे खाल्ले. त्यानंतर आजचं शेवटचं वाक्य आहे, तू खूप चांगली व्यक्ती आहेस. You are such a nice person. बघा मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्यक्तींबरोबर आपण जीवन जगत असतो आणि नवीन नवीन व्यक्तींबरोबर आपला रोज संपर्क येत असतो आणि त्यावेळेस बरेच व्यक्ती असे असतात, आपणाला त्यांचा स्वभाव खूप छान वाटतो. आपण त्यांना हे वाक्य म्हणू शकतो असं, तू खूप चांगली व्यक्ती आहेस किंवा तू खूप चांगली मुलगी आहेस, तू खूप चांगला मुलगा आहेस, तू खूप चांगला माणूस आहेस. त्या सर्वांसाठी एक पर्यायी वाक्य आहे, तू खूप छान किंवा तू खूप चांगली व्यक्ती आहेस. त्यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणूया you are such a nice person. बघा, एखाद्याला कॉम्प्लिमेंट करायचं असेल, एखाद्याचा स्वभाव आपल्याला आवडला असेल तर तेव्हा आपण म्हणू शकतो you are such a nice person. तर मित्रांनो, आजचा दिवस 12वा आपण इथंच संपूया. आज आपण चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा 12वा दिवस होता मित्रांनो. असेच आपण रोज दैनंदिन नवीन नवीन शब्दपाठ करणार आहोत आणि नवीन नवीन मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये कसं बोलायचं हे शिकणार आहोत. मी नक्कीच आशा करतो या वाक्यांचा तुम्हाला फायदा होत असेल. तुम्ही तुमच्या मित्रांना सांगा, तुम्ही स्वतः करा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे रोज व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील आणि आपण इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला एखादं वाक्य मराठीमधून इंग्रजीमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकताय आणि मला सजेस्ट करू शकताय. त्या वाक्यांना मी दुसऱ्याच दिवसाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेईन. तर एवढं बोलून आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. Thank you so much.